दुकान बोला तुम्हारे बाजू में डाले कि नीचे रोड काटे डाले?
सकाळी सकाळी आम्ही निघलो होतो आता दुकानाकडे.
नहीं बोले मेरे बाजू में डाले.
हे आमच्या दुकानाकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्यानं आम्ही आमच्या दुकानाकडे चालवतो.
दो किलोमीटर दूर है क्या नजदीक है?
आज माझा फर्स्ट दिवसाचा पहिला ब्लॉग आहे.
वो कैसा बोल रहे थे, डाले
पाहू या व्हिडिओत आज कसे आणि किती ब्लॉग होतात. तरी हा बघा, हा आमचा ग्राहक आहे आलेला.
वो तो बोल रहा हूँ, बोलने को बोल रहे हैं, मेरे बाजू में डाले बोले, मेरे बाजू में डाले
यांचं काय काम आहे आता बघू आपण तिथे गेल्यावर. याचं म्हणणं आहे की भैया पेटीची नट आहेत का?
हाँ, वो तो वो
तर मी म्हणलो बघणं लागतील भाऊ दुकानात जाऊन.
मोरे के वाकड़.
तर हे आमचं दुकान आहे.
हाँ हाँ
या दुकानावर आम्ही आलेलो. फिल्टरवाल्यानं कॅन ठेवलेला आहे इथं.
कनेक्शन ही देना फिर इनके इधर भी है तो इनके लोड़े गिराएगा इनके उधर गिराएगा.
आणि आजचं आमचं काम हे आहे की याचे बेरे बदलायचे आहेत सगळे. हे बेरे काढायचे आणि बेरे टाकायचे, मधले बेरे.
बराबर बराबर. हाँ
हे याचे बेरे काढून टाकायचे. काही नट खुडले आहेत ते खुडलेले नट बदलायचे आहेत.
हाँ.
हा बेरा आहे. हा बेरा दोनशे ते अडीचशेच्या जवळपास भेटतो.
बराबर. बराबर.
बेरे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. हा जरा मजबूत बेरा आहे थोडा.
वो इमली काटे पे वो दस का ढाका नाम का एक आदमी था, देखो गारवाड़ी का.
आणि या पेरी या तिफनाचे काम राहिलेले आहे.
अभी अभी की बात थी, तुम्हारा चला था गाड़ी बोर्ड बिजली बोर्ड.
तिफनाला या नळ्या टाकायच्या आहेत. या तिफनाला हे नळी बदलायची आहे. ह्या नळ्या हे पेरायची लोकांनी पेरले खूप आहे.
हाँ, वो जा रहा था दिल्ली.
हे सगळ्यात अखरीचं काम राहिलेलं आहे. आणि हा फवारणी यंत्र आहे. या फवारणी यंत्राचंही काम केलेलं आहे.
यार, मैं गया था पट्टा वाले जाता हूँ पट्टे.
काय बुशिंग वगैरे टाकली बहुतेक त्याची भावानं.
हाँ, बग्गू का
आणि हे काम खूप प्रमाणात पडलेलं आहे.
पठान के दो दो पठान के पठान दो दुकान है गारवाड़ी के वाली चला था, फाटे में चला था.
तर व्हायले दमादमानं काही करायचे राहिले, काही व्हायले तर.
गारवाड़ी के गारवाड़ी के वाली जो
शे डवऱ्याच्या नळ्या आहेत, सायकलच्या डवऱ्याच्या.
चला थी, मैं ये इधर चला था.
शे सगळे सायकलचे डवरे आहेत ही. आणि या पहाट याईनं हे आणलेलं आहे. याईनं डीपी बघा. यायचं म्हणणं असं आहे की या डीपीला कलर मारायचा आहे. यायच्या डीपीला सकाळी सकाळी डीपीला कलर मारायचा आहे डीपीला यायच्या.
हाँ, वो जाके उसको छोड़वा अर्जेंट काम बोलो, मैं सोमवार जाएगा.
आणि हा भाऊ कुऱ्हाड घासत आहे. <laughs> आणि हे इकडे या काठाला कामे खूप पडलेले आहेत. आणि हे काय यायचे ऑटो घेऊन आले तर हे काका याच्या ऑटोला वेल्डिंग मारायची काय वाटते.
सोते
नव्या सीटा आलेल्या आहेत. त्या सीटा मला वाटते फिट करून द्यायच्या होत्या. तर फिट करायचे काम करायचं आहे थोड्याच वेळात. आणि हे कामं खूप पडलेले आहेत. हे इकडचे तिकडचे शे पेरणी यंत्राचं काम राहिलं आहे.
एक बार सोते वक्त की दुआ बोलो ना हम लोग.
पेरणी यंत्राचं आत सपोर्टची वेल्डिंग मारायची आहे. या काठाली तुटलेली आहे ती सपोर्टची वेल्डिंग.
अब बरसात भी पूछ सकते ना, अल्लाहुम्मा
याला चांगल्या प्रकारे सपोर्ट मारायचा आहे. आणि हे एकूण सगळं सपोर्ट हे उखळलेलं आहे बघा. हे सपोर्ट हे चक सपोर्ट उखळलेलं आहे ते.
हाँ, तो पूछना पड़ेगा ना अरे.
त्या सपोर्टला चांगल्या प्रकारे वेल्डिंग भरायची आहे. तर हा आजचा माझा ब्लॉग आहे.
बोला तो बोला चूते.
तरी सगळ्यांनी मिळून सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा.